आलेले. तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे आणि ती नक्की बघा, कारण की खूप डेंजर आहे बरं का. तर थांबा, मी तुम्हाला दाखवते. जे आहे हे वारुतात तर ती लवकर उतरत नाही, कारण की ती car Komal house wife channel तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर कसे आहात? मस्त मस्तच असायला पाहिजे. तर आज आम्ही चाललो आहोत रानामध्ये. असंच स्पेशल काय स्पेशल तर काही नाही, पण चला एक टाइमपास म्हणून चाललो आहोत, कारण की घरी पण खूप गरम होतो आणि बोर होतो. तिथं कसं रानामध्ये खूप हवा लागते ना, त्यासाठी हे बोलले चला जाऊ. आणि कसं उन्हातच चाललो म्हणलं, सगळं घरचं काम सगळं आवरले आणि हे थोडंसं बाहेर म्हणजे दही आणायला गेलेत. म्हणले तिथं जाऊन मस्तपैकी जेवण वगैरे करू. आणि तिथं कसं गार हवा लागते ना, तर मस्त वाटतं ना. त्याच्यामुळं आम्ही म्हणलं सगळं घरातलं काम बीम सगळं आवरलेलं आहे, तर म्हणलं लगेच हे बोलले पुढं गेले ते पुढे, तर मग मी इथं थांबले यांची वाट बघत. तर तुम्हाला मी तिथली नक्की दाखवेल, तर नक्की बघा आणि स्किप न करता व्हिडिओ बघा आणि सपोर्ट पण करा सर्वांनी आणि कमेंट पण करा बरं का. तर कमेंट करायला विसरत नका जात जाऊ. ठीक आहे, चला.
मग काय एवढ्या उन्हात चाललं होतं, तोंडाला खूप ऊन चटकत होतं. हे बोलले चल जाऊ घरी, तरी काय करमत नाही काय नाही, लेकरं पण गेले होते. म्हणलं चला टाइमपाससाठी जाऊ म्हणलं. रान रानात आलो होतो. तुम्ही बघू शकता हे रान आहे बरं का आमचं, म्हणजे शेत. काय एवढं ऊन नव्हतं, शिराळ पडलं होतं. मग काय इथं दुपारी जेवणाची वेळ झाल्याच्या नंतर आहे ना मस्तपैकी ना श्रीखंड आणि चपात्या. हे बोलले नको काही भाजी घेऊ, मग भाजीचा नाश्ता केला होता सकाळी, म्हणून मस्तपैकी गार श्रीखंड आणि चपात्या एकदम मस्त बेत होता बरं का. मग काय इथं मस्तपैकी आम्ही सगळ्यांनी गार थंड श्रीखंड.
आम्ही चाललो आहोत आंबे आणायला. म्हणजे पाऊस चालू आहे थोडासा भुरभुर आणि खूप वारं सुटलंय. तर आम्ही आता आंबे पडले तर तेच आंबे गोळा करायला चाललो. तर मी तुम्हाला दाखवते, नक्की बघा बरं का.
तर खूप वारं सुटलं होतं बघा, आंब्याचं झाड पूर्ण कैरीने आणि आंब्यांनी भरले. मग काही इथं तीनच आंबे भेटले, एक आंबा आणि एक कैरी भेटली. म्हणलं चला कुठं सोडताय, भेटते तर लगेच घेऊया घरी जाऊन. मग काही इथं मस्तपैकी दोन कैऱ्याने एक आंबा भेटला. म्हणलं चला कुठं टाकून देताय, भेटले नशिबाने तर चला घेऊनच चाललोय. मग काय मस्तपैकी चार पाच वाजले होते. आई बोलली चला आपण इथं मस्तपैकी चुलीवर चाय ठेवू. मग काय मी घरूनच येताना साखर दूध आणि ते घेऊन आले होते. इथं ही राधी बरं का, लय भारी बोलती बरं का, इथली रानातच राहते. राधिका नाव आहे तिचं, पण सगळे तिला राधीच बोलतात, पण ती मला बोलत असते मग आम्ही तुम्ही मला राधिके बोला. मग काय इथं मस्तपैकी चाय, चायमध्ये अद्रक टाकून आहे ना एकच नंबर चाय होतो बरं का. आणि चुलीवरचा चाय आहे ना एकच नंबर लागतो. मग काय मस्तपैकी आभाळ आलं होतं आणि आभाळाच्या इथं मध्ये म्हणलं चला मस्तपैकी चाय ठेवू. आणि चुलीवरचा चहा चालू आता मी नाही ठेवला, म्हणजे माझ्या सासूने ठेवला होता, म्हणजे आईने आमच्या. मग काय इथं चहा इथं मस्तपैकी चहा घेतला, चहाच घेत होतो. हे बघा हिची दीदीचा कसा अवतार झाला, कारण की आज खूप खेळली ना. आणि हे बघा कार्तिक यांचं चालू होतं इथं पाणी प्यायचं काम. राधिकासोबत खूप दिवसांनी खेळ.
आमच्या सगळ्यांचा घ्या, आईचा.
घरात तिथंच होता ना.
बी प्याल्याच्या नंतर बघतो का काय तर पाण्यामध्ये इंगळी होती बरं का. हे इंगळी बरं झालं कोणाला इथे डसली नाही, कारण की इंगळी जर डसली म्हणतात तर ती लवकर उतरत नाही. कारण की ती बरं झालं ती पाण्यातच पडली, बरं कोणाला डसली बिसली नाही, नाही तर लय भयंकर असते.
फायनली चहा वगैरे झाल्याच्या नंतर शेतात खूप मजा येते बरं का. आणि तुम्ही बघू शकता किती भारी ढगाळ वातावरण झालेलं आहे. आणि मी थोडंसं पुढं आलेले आहे, तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे आणि ती नक्की बघा, कारण की <laughs> खूप डेंजर आहे बरं का. तर थांबा मी तुम्हाला दाखवते. जे आहे हे वारूळ बघा ना, किती भयंकर वाटतंय. याच्यातून एखादा जर निघाला नागोबा काही सांगू शकत नाही बरं का. खूप मोठं वारूळ होतं, खूप जुनं वारूळ आहे बरं का हे. आणि ह्याला नागपंचमीच्या दिवशी ना पुंजण्यासाठी पण येतात बायका. मी तर नाही आले अजूनपर्यंत, पण हे आमच्या शेतातच आहे. पण खूप मोठं वारूळ होतं, तरी पण आता कुत्र्यांनी यांनी ते वारूळ तोडलं आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता. आणि हा असा यूज झाला आहे, किती मस्त वाटतंय ना. आणि हो, हे झाड आहे लक्ष्मीचं. आपण जे झाडण्या झाडणी झाडतो ना दिवाळीच्या दिवशीचे झा लक्ष्मीपूजन करतात ना, ते ह्या झाडणी प ह्या झाडापासून त्या झाडण्या बनतात बरं का. शिंदडीचं झाड बोलतात याला. तर तुम्ही बघू शकता खूप मस्त व्ह्यू आहे.
हाय गाईस, व्हिडिओला चॅनल.